Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा my kitchen चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत एक रेसिपी. हे बघा, तुम्हाला दाखवते. मी बनवणार आहे मुळ्याची चटणी. हे बघा, मुळ्याच्या चटणीसाठी काय काय लागणार आहे. तर हे बघा, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, एक टमॅटो, कोथिंबीर आणि हे दोन मुळे मी धुवून किसून घेतलेले आहेत. आता आपण हे वाटण काढूया मिक्सरमध्ये. साईडला ठेवते टमॅटो तोपर्यंत. हे वाटण काढूया. याच्यामध्ये थोडंसं नमक आणि हळद टाकून हे करायचं आहे आपल्याला, वाटण काढायचं आहे. चला मग वाटण काढते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, वाटण काढून झालेले आहे आणि एक छोटं टमॅटो कापून घेतले मी. हे बघा, वाटण काढून झाले. आपण आता ते कढई गरम करायला ठेवली होती मी, त्याच्यात 2 चम्मच तेल घातलं होतं. कढई गरम झाली, आपण आता याला फोडणी देऊया. बघा, वाटण मी थोडंसं पाणी घालून काढलेलं आहे. मस्त छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला सर्वात पहिले. हे बघा, तिथं थोडंसं पाणी कमी झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे, कारण मी वाटण काढताना त्यात थोडंसं नॉर्मल पाणी घातलं होतं. आपण आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. तर आता वाटणमध्ये मस्त छान फ्राय झाले आता आपण याच्यामध्ये किसलेला मुळा घालूया. मुळा किसून ठेवला होता मी. मुळ्याच्या चटणीला दुसरं पाणी घालायची गरज पडत नाही, कारण मुळ्याला अंशच पाणी खूप असतं, त्यामुळे वाफेत शिजवून द्यायचा 5 ते 10 मिनटं हा मुळा. हे बघा, 10 ते 15 मिनटामध्ये आता हा मुळा वाफेमध्ये होऊन जाईल. आपण याच्यामध्ये झाकणी ठेवून लो मिडियम गॅसवर ठेवायचं आहे आणि तुम्हाला मुळा तयार झाल्याच्यानंतर दाखवते. हे बघा, चटणी आता छान मस्तपैकी शिजून रेडी आहे. आपण याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर गार्निश करूया. तुम्हाला जर मुळ्याची चटणी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुदिन्याच्या चटणीची जर रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कळवा. Thank you.